संगती दोन प्रकारची असते. एक संगती ईश्वरापर्यंत नेते, उद्धार करते, आणि एक पतनाला नाही. पतन उद्धार संघाचा महिमा तेजावे अधमा सेवावे संत संग. अधमाची संगती पतनाला नेत असते, संतांची संगती आपला उद्धार करत असते. आता उद्धार शब्द सहकार क्षेत्रात आहे, विना सहकार नाही उद्धार. उद्धार इथं फक्त बाह्य प्रक्रियेला सांगितलेलं आहे, बाकीची सुधारणा. परंतु सुविचाराने जीवन घडवणं, सदाचाराने जीवन जगणं हाच खरा उद्धार आहे. तुझं ते तुझं, माझं ते माझं, सर्वांचंच तुझ्यासह माझ्याच कल्याण व्हावं अशी भावना ठेवणं हाच खरा उद्धार आहे. जन्म मरणाराचं येरझार चुकवणं तर हे आपण नेहमीच ऐकतो. किंबहुना येरझारी चिरा पडे, तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. मोठा दगड जसा पडला रस्त्यावर अशा प्रकार हे सं येरझार जर संपवायची असेल तर आपल्याला सत्संगच केला पाहिजे आणि तो देवाच्या किंवा संतांच्या सान्निध्यात करणं महत्त्वाचं आहे. बरेच माणसं यात्रेला जातात, संतांच्या संगती गेलं म्हणजे सकाळी मग काकडा करा, हरिपाठ करा, सगळं असतं. आणि स्वतंत्र जर गेले तर मग तिकडून दोघं जणं, इकडून दोघं जणं, मध्ये एखादा माणूस बाजूला, दोघांच्या पायावर आपली चादर टाकली की चालले पत्ते खेळून. आणि मग तो ड्रायव्हर म्हणतो पंढरपूर आलं का पंढरपूर? ज्याचे खिसे रिकामे झाले त्याच्या लक्षात येते आलं, पण बाकीच्याला कळतच नाही आलं ते. आपल्या आवडीने देवाकडे जाणं याच्यात आपला फायदा नाही. संतांनी सांगितलं त्या पथ्याने करणं, त्यांच्यासोबत जाण्यात आपला हा आनंद असतो.